नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील रेल्वे प्रवाशांसाठी आजचा दिवस अविस्मरणीय ठरलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मुंबई दौऱ्यावर असताना राज्याला एकाच दिवशी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसची भेट दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आयोजित एका भव्य समारंभात पंतप्रधानांनी या तिन्ही वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलाय. या नवीन सेवेमुळे पुणे कोल्हापूर, पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद अशा तीन मार्गांचा समावेश आहे. यामुळे राज्यातील वंदे भारत एक्सप्रेसची संख्या 11वर पोहोचली असून देशामध्ये सर्वाधिक वंदे भारत सेवा असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राचा मान कायम राहिला आहे. यावेळी उपस्थित राहून पंतप्रधान मोदी म्हणाले, महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. तीनही नवीन वंदे भारत एक्सप्रेस याचंच प्रतीक आहे. यामुळे राज्यातील प्रवाशांना जलद, आरामदायी आणि सुरक्षित प्रवास करता येईल. या तीनही वंदे भारत एक्सप्रेसमुळे राज्यातील नागपूर, पुणे, कोल्हापूर, हुबळी आणि सिकंदराबाद या प्रमुख शहरांमधील कनेक्टिव्हिटी अधिक मजबूत होणार आहे. यामुळे पर्यटन आणि व्यापारालाही मोठी चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. राज्यातील प्रवाशांनी या नवीन वंदे भारत एक्सप्रेसचे स्वागत केले असून त्यामुळे आपला प्रवास अधिक सुखकर होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.